नमस्कार, Srushti fashion designing आपले अगदी मनापासून स्वागत. आज ना आपण फेदर वर्क बेसिकमध्ये बघणार आहोत.
हा असा धागा ओढला की इथं न्यायचा आणि हे
शोल्डर पट्टी दोन्ही खाली
सुयात
डिझाईनची खाली तेरा
हे झालं आपलं बेसिक. आपण म्हणजे जे शिकलोय ना, हे जे आता तुम्हाला मी टाके शिकवले हे साधे बेसिकचे आहे बरं का. त्यामुळे हे फेदर वर्क फक्त कसं करायचं, जसं की आपण चेन स्टिच वगैरे किंवा पुंगळ्यांचं वर्क हे शिकलो होतो कसं करायचं, त्या पद्धतीनेच हे फेदर वर्क आहे. हे कसं करायचं ते आहे फक्त. तर इथे घेतलं की याला असं काढायचं, असं काढलं की याला तुम्हाला इथे न्यायचं, इथे नेलं की तुम्हाला याला परत काढायचं, परत काढलं की परत इथे ओढायचं आणि इथे ओढलं की तुम्ही बघू शकता हे असं घ्यायचं. असं घेतलं की तुम्हाला हे जे आहे ना दोन दोरे आहेत, तर तुम्हाला इथं खाली न्यायचं,
संध्याकाळी.
असं घ्यायचं. म्हणजे काय होतं, हे जे स्टिच आहे हे आपलं तुम्ही बघू शकता या पद्धतीने दिसते. आणि हे एक आहे आपलं साधं आणि हे एक आहे. तर ही आपण थोडीशी करून घेऊया. तर याला आपल्याला अजून बघा इथे एक टाका टाकायचा, इथे एक टाका टाकला की आपण इथे एंडची गाठ मारून घेऊया. हे बघा, हे जे वर्क आहे ना, हे पण फेदर स्टिचच वर्क आहे, पण हे बेसिकमध्ये मोडणारे आहे. म्हणजे एकदम तुम्हाला मोराच्या पिसाचा टाका जर जमत नाही ना, तर त्यासाठी तुम्हाला पहिले हे वर्क करून हात साफ करून घ्यायचा, म्हणजे मग तुम्हाला ते वर्क करण्यास पटकन जमेल. सुरुवातीला म्हणजे काय करावं लागतं, कसं शिकावं लागतं, तर हे बघा आपण काय करणार आहे. आता हे दोन्ही जे धागे आहेत ना, याला असं व्यवस्थित आपण हातावर घेतलेलं आहे आपल्या. हे बघा, हा टाका असा घेतला की याला आपल्याला काय करायचं, असं घ्यायचं आणि हे असं रिटर्न येऊ द्यायचं. इथं रिटर्न आलं की याला आपल्याला काय करायचं, या दोन्ही दोऱ्यांना तुम्ही व्यवस्थित बघा इथे बाजूला न्यायचं आणि बाजूला नेल्यानंतर याला आपण एक टाका मारून घ्यायचा. एक टाका मारला की आपण परत या दोन्ही धाग्यांना बघा अशा पद्धतीने वर न्यायचं. वर नेलं की याच्यातून आपल्याला हे दोन्ही धागे परत असे खाली करायचे. खाली केले की इथे आपल्याला एक स्टिच मारून घ्यायची. स्टिच मारली की आपण परत या धाग्याला वर न्यायचं आणि परत हे दोन्ही धागे आपण खाली घ्यायचे असे. खाली घेतले की याला आपण काय करणार, इथे परत एक टाका मारून घेणार. टाका मारला, एक लक्षात ठेवायचं की हे सिल्क थ्रेडचा धागा आहे ना, फार नाजूक असतो, तर त्यामुळे हळूहळू घ्यायचं आणि जास्त गडबड नाही करायची. हे बघा, असं घेतलं की तुम्हाला परत याला वर न्यायचं. परत याला वर नेलं की परत हा धागा खाली घ्यायचा. हा धागा खाली घेतला, एक लक्षात ठेवायचं दोन्ही धागे सोबतच. परत याला एक टाका मारून घ्यायचा, परत वर न्यायचं, परत असं करायचं, परत हे खाली, अशा पद्धतीने. तर आपल्याला अशा पद्धतीने फेदर स्टिच जी बेसिक आहे ते आपण शिकतो. आता आपण याला काय करणार आहे, शेवटची गाठ मारून घेणार आहे. तुम्ही हे जे आहे ना, हे बारीक बारीक गोष्टी आहे पण खूप महत्त्वाच्या असतात, त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओला ना व्यवस्थित बघत चला, स्किप न करता. हे बघा, गाठ जर का आपली एक जरी सुटली ना तर याला इतका प्रॉब्लेम येतो की आपला धागा पूर्ण निघून जातो.
हे बघा, एक आपली गाठ बसली नव्हती ना, तर त्यामुळे आपल्याला परत आता याला एक टाका मारून स्टिच करावं लागणार आहे. हे बघा, इथे एक टाका मारते मी. हे बघा, इथे आहे ना एक स्टिच करायचं, एक स्टिच केलं. हे बघा,
ते बघ पूर्ण ओलं झालंय पाय.
कसं काय ग?
पाणी पडून पडून.
हे बघा, हे ना सिंगल टाका आहे आणि आपण डबल टाक्याचं पण फेदर स्टिच बघितलेलं आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला. की आपल्याला काय करायचं, इथे वर जायचं. इथे वर गेला ना तुम्ही की तुम्हाला हे बघा, हे असंच खाली घ्यायचं आहे. असं खाली घेतलं की तुम्हाला आता याला ना एंडची नॉट मारून घेणार आहे आपण. तर आपल्याला काय करायचं, याला थोडंसं असं धागा आपला ना असा हे झाला फैलल्यासारखा, तर त्यामुळे तसं होतं. तर त्याचा काही प्रॉब्लेम नाही, त्याला सारखं असं असं करायचं म्हणजे तो व्यवस्थित होतो. आता आपल्याला इथे आपली एंडची नॉट मारून घ्यायची. आता आपण हा धागा वर काढला, हा धागा वर काढला ना की इथे तुम्ही हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने ही लाईन तयार होते. आणि हे आपल्याला बेसिकचे आपले फेदरवरचा टाका होतो बघा. हा वरती धागा आहे ना असा राहिला आहे. आता आपण एक दुसरं फेदरवर्क म्हणजे टाका शिकणार आहे, तर त्याच्यासाठी पण आपल्याला तीच ट्रिक वापरायची आहे. तुम्ही काय करायचं,
ए डुगू.
हे धागा आणि हे असं दोन्ही मिळून खाली घ्यायचं, परत इथं यायचं, परत इथे आलं की हे बघा असं यायचं. दोन्ही टाके आले की याला आपल्याला परत इथे आडव्यात एक टाका मारायचा. एक टाका मारला की आपल्याला परत याला इथे न्यायचं. इथे नेलं की आपण इथून धागा काढून घेणार. हे बघा, हा धागा, हे टाका आहे ना आपले, हे दोन्ही दोरे आहेत ना, हे आपल्याला आपले इथे न्यायचे. इथे नेल्यानंतर आपण काय करणार, हे दोन्ही दोरे काढणार. हे दोन्ही दोरे आपण इथे वर नेणार. वर नेल्यानंतर आपण जे आता बॉन्ड फिशमध्ये शिकलो त्याच पद्धतीने आपल्याला काय करावं लागतात, हे बघा, हे दोन्ही धागे आपण इथे नेले की आपल्याला याला हे बघा, हे ढिल्लं धरायचं, हे लूज पकडायचं आणि याला खूपच बारीक काम आहे बघा आणि व्यवस्थित करायचं मन लावून. हे बघा, हे परत इथे आलं, आलंय ना, इथं वर, हे बघा इथे वर आत टाकलं ना की सुईतून हा धागा काढायचा, असा घ्यायचा, असा यायचा, असा आला की हा परत असा घ्यायचा, असा घेतला की इथे एक टाका मारून घ्यायचा. एक टाका मारला की इथून परत इथं जायचं, इथून परत इथे गेलं, हे बघा की तुम्हाला हे पूर्ण वर्क आता आपण करून घेणार आहे. ते झाल्यानंतर बघा कसं दिसतं. हे बघा, या पद्धतीने तयार होतं ते. आणि आज आपण बघा काय काय शिकलो. हे फेदर स्टिच बेसिक होतं बरं का आपलं, आणि हे पण आपलं
हे बघा, हे ना फेदर स्टिच वर्कचं जे बेसिक आहे ना, आपण तेवढेच टाके शिकलेलो आहे. पण आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये अजून नवीन काहीतरी वेगळं घेणार आहे. पण तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी, आणि कमेंट करत चला.